नमस्कार, Vinay Kothawade Vlogs मध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आज आहे रविवार, म्हणजे सुट्टीचा वार. आम्ही चाललेलो आहोत सिन्नरला. सिन्नर म्हटलं म्हणजे खवय्यांसाठी एकच हॉटेलचं नाव येतं, ते म्हणजे गार्डन मिसळ. ज्यांना मिसळ आवडते त्यांना सिन्नरची गार्डन मिसळ तर नक्कीच माहिती असेल. सो आम्ही चाललेलो आहोत गार्डन मिसळला. सोबत आहेत माझे परममित्र पांगारकर सर. आणि
असं म्हणता येईल.
जसं तुम्ही सिन्नर गावात एंट्री करताना एक आडवा फाटा लागेल तुम्हाला. आडवा फाटा गावाचंच नाव, म्हणजे त्या फाट्याचंच नाव आहे बरं का, आडवा फाटा. तिथून तुम्हाला लेफ्ट घ्यायचा आहे आणि थोडंसं एक अंतर गेला तर तुम्हाला गार्डन मिसळला तुम्ही पोहोचू शकता. सो आता आम्ही पोहोचलेलो आहोत गार्डन मिसळला. हो, आता आलेलो आहोत आम्ही गार्डन मिसळ येथे सिन्नरला. पाहू शकतो ही तयारी, त्यांची जय्यत तयारी म्हणता येईल. आणि याच्यावरून तुम्हाला अंदाज येईल काय क्वालिटी आहे. जस्ट सुरू झालेली आहे मिसळ. सकाळचे वाजलेले आहेत आता आठ, वार आहे रविवार, तारीख आहे वीस आणि ही बनते आहे मिसळ, स्पेशल गार्डन मिसळ. पाहू शकतो काय काय बनतं याच्यात, काय काय येतं याच्यात. पाव पण मोठे आहे, इथे कांदे बेसिक, दादांचा स्पीड बघा कांद्याचा. त्यानंतर पावाची, इथे पाव पण वेगळे हो, पावाची साईज बघा. सो ही आहे प्लेट, याच्यात मिळतं तुम्हाला काय काय बघूया आपण. तयार झालेली प्लेट आहे, इथे मिळते मिसळ, उसळ बरोबर ॲक्च्युली रस्सा, त्यानंतर कांदा लिंबू, त्यानंतर येतो तुमचा सलाड आणि हा आहे दहीवडा प्लस जिलेबी, स्वीटमध्ये दही, दोन पाव आणि पापड. ही बघू शकतो ॲट अ टाइम. दादा किती, आणि माझ्या सोबत आहे आता मालक. गा दादा नाव काय आपलं?
नमस्कार, विक्रम मिसळ.
विक्रम. दादा कधीपासून चालू केली हो तुम्ही मिसळ?
साधारणतः मला पंचवीस एक वर्ष.
अच्छा, सांगा तुम्हाला नाशिकची मिसळ फार फेमस आहे आणि जेव्हा तुम्ही चालू केली तेव्हा नाशिक मध्ये संस्कृती चालू झाली होती का मिसळची?
नाही, तशी संस्कृती नाशिकमध्ये आधीपासून आहे.
करेक्ट.
अं, त्याच्यानंतर आपले
अच्छा, सो पंचवीस वर्षापासून तुम्ही सेवा देत आहात.
हो,
अच्छा, आणि याच्यात तुम्ही जी मिसळ किती रुपयापासून चालू केली होती स्टार्टिंग?
मी साधारणतः पंधरा रुपयापासून.
फक्त पंधरा रुपये. आणि आज तुम्ही शंभर रुपयाला मिसळ देता आहात. आणि अरे अच्छा, बाजरीची भाकरी पण देता?
हो, बाजरीची भाकर पण आहे, कांदा भजी आहे, बटाटा भजी आहे.
ओके. आणि मी असं ऐकलंय तुमच्या इथला चहा खूप प्रसिद्ध आहे.
हो, चहा खूप सुंदर आहे. घरचे अं, दूध घरचं असल्यामुळे चहा खूप सुंदर.
अच्छा, आणि मला ज्यांनी सांगितलं आहे चहा इथला फेमस आहे, इथले आमचे चहा प्रिय माझे परममित्र पांगारकर सर सोबत आहे.
अं, एक वैशिष्ट्य म्हणजे ना, बाकीच्या ठिकाणी आता मी विदाऊट शुगर चहा घेतो नेहमी.
येस सर. बरोबर
बाकीच्या ठिकाणी बिना साखरेचा विदाऊट शुगर चहा घेतला म्हणजे ते किंमत दहा असेल तर वीस रुपये करतात, पंधरा असेल तर तीस रुपये करतात.
बरोबर बरोबर.
विषय म्हणजे इथं त्याच किमतीमध्ये म्हणजे दहा रुपयातच बिना साखरेचा सुद्धा चहा मिळतो आणि चव म्हणजे चहाची चव अगदी उत्तम आहे.
ॲक्च्युअलमध्ये खरंच सेवा देत आहेत सर तुम्ही, जसं सांगितलं सांगितलं, कारण की असे जे ग्राहक असताना त्यांना बिना साखरेचाच पाहिजे असतो चहा आणि ते त्याच्यासाठी जास्त पैसे पण मोजायला तयार असतात, परंतु तुम्ही वाढवलं नाही याच्यातच यांचं खासियत लक्षात येते. सो बिझनेस करतायत पण ते कस्टमर ओरिएंटेडच करता आहेत असं म्हणता येईल आपल्याला. सो निचळ साहेब धन्यवाद. आता आम्हाला राहवत नाहीये मिसळ टेस्ट केल्याशिवाय, आणि त्याच्याबरोबर आम्ही चहा देखील घेणार आहोत. सो आपण टेस्ट करूया यांची मिसळ. आजकाल ट्रेंड आहे चुलीवरच्या मिसळचा आणि मला असं सांगायला विशेष वाटेल की यांनी चुलीवरची मिसळ पहिल्यापासून चुलीवरची सर गेल्या पंचवीस वर्षापासून ते चुलीवरची मिसळ तयार करता येते. सो पाहू शकतो ही चूल त्यांची आणि क्वांटिटी बघा दादा, बाप रे बाप, किती मोठी क्वांटिटी आहे याची आणि याच्यावरूनच लक्षात येईल तुम्हाला याची क्वालिटी. सो ही बनते आहे चुलीवरची मिसळ येते. आपण चुलीवरची मिसळ आज टेस्ट करणार आहोत. इथे विशेष म्हणजे सिटिंग अरेंजमेंट बघा किती छान आहे. छान असं तुम्हाला बसायला अरेंजमेंट आहे आणि तुम्ही विथ फॅमिली येऊ शकता तिथे. विशेष म्हणजे इथे बघा बसायची अरेंजमेंट किती सुंदर आहे. छान अशी कम्फर्टेबली तुम्ही इथे जेवू शकतात, विथ फॅमिली येऊ शकतात, फॅमिली विथ फॅमिली एन्जॉय करू शकतात. आणि सांगायचं विशेष म्हणजे इथे बिसलेरी बॉटल दिली जाते कॉम्प्लिमेंटरी मिसळ बरोबर. दादा कशी वाटते हो तुम्हाला मिसळ?
मिसळ आम गार्डन मिसळ म्हणजे फार सुंदर मिसळ आहे. आम्ही जवळजवळ बारा तेरा वर्षापासून जर पुण्याला जर जायचं असेल तर घरचा नाश्ता आम्ही करतच नाही.
हां, अच्छा,
शंभर टक्के इथं येणार, इथून मिसळ खाणार आम्ही, इथून पुढं पुण्याला म्हणजे सिन्नर जर आम्ही आहे पिंपळगाव बसवंत बस
कुठले आहात तुम्ही? अच्छा, पिंपळगाव बसवंतवरून तुम्ही इथे आलात आणि इथून नाश्ता करून पुढे जाणार.
नाश्ता करून जातो.
आता प्लेट आलेली आहे आपल्या समोर आणि इथले प्रसिद्ध अशी कांदा भजी, बटाटा भजी आणि हा दहीवडा म्हटलं झाला जातं याला. ॲक्च्युली दहीवडा तो असतो स्वीट, ॲक्च्युली मिठावडा म्हणता येईल त्याला.
मिठावडा, मिठावडा.
उसळ मटकी म्हटली जाते याला आणि ही आहे शेव सेपरेट कस्टमाइज देखील करू केलं जातं इथे. जसं आता आमच्या मित्रांना ते पाव अवॉइड करतात, त्यांना फक्त मटकीच हवी होते, तसं यांना मटकीची स्पेशल मिसळ आलेली आहे आणि सोबत येतो तो रस्सा, जसं तुम्हाला कॉम्प्लिमेंटरी तो कितीही अनलिमिटेड आहे. आणि यांची प्रसिद्ध अशी जिलेबी आणि या प्रकारे इथे मिळतात तुम्हाला दोन प्रकारच्या चटण्या. हे आहे खुडा आणि ही आहे लसणाची चटणी आणि लोणचं आणि पाणी बॉटल जी आहे कॉम्प्लिमेंटरी. अनलिमिटेड रस्सा तुम्हाला याच्यासोबत मिळणार आहे. सो आता आपण टेस्ट करणार आहोत मिसळचा. इथला पाव पण बघू शकतो आपण किती मोठा आहे आणि का लोक इथे दुरून दुरून येतात ते मला जाणून घ्यायचं आहे.
मिसळ खूपच छान आहे. काळ्या रस्साची जी मिसळ म्हटली जाते ना, तसा फील येतोय. आणि प्लस जी आपली रेग्युलर आहे लाल रस्सा, असं म्हणता येईल, ते दो बोथ कॉम्बिनेशन आहे, अप्रतिम आहे. क्वांटिटी प्लस क्वालिटी सुपर, लाजवाब. या, नक्की विजिट करा. आता मिसळचा आनंद घेतो मी, इथेच थांबतो. आणि विशेष म्हणजे आता दादांनी आणून दिलेली मला भाकर. जर तुम्हाला पाव नको असेल, बिहाइंड the camera जे माझे मित्र आहेत त्यांना मी रिक्वेस्ट करतो, पाव जर तुम्हाला नसेल तर तुमच्यासाठी भाकरी पण अवेलेबल आहे. भाकरीबरोबर मिसळचा आनंद तुम्ही घेऊ शकता. ही आहेत भाकरी. भाकरीबरोबर देखील तुम्ही या मिसळचा आनंद घेऊ शकता. जर तुम्हाला इथे यायचं असेल तर मी ॲड्रेस डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो आहे, लोकेशन देखील टाकतो आहे. नक्की या, व्हिजिट करा आणि मिसळचा आनंद घ्या. त्याबरोबर चहा नक्की प्या. इथला फक्त दहा रुपयात मिळतो, सुंदर चहा असतो. नक्की प्या आणि मिसळचा आनंद घ्या. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याची तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा, खात पीत राहा, त्याच्याबरोबर थोडासा व्यायाम देखील करत राहा. धन्यवाद, धन्यवाद.